एकलहरे तालुका आंबेगाव येथील जुना पुणे नाशिक महामार्गावर टेम्पो चासी आणि दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात टेम्पो पलटी होऊन टेम्पोमधील मंचरचे दोन युवक जखमी झाल्याची घटना सोमवार दिनांक 1 रोजी दुपारी घडली. मंचर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. एकलहरे पुणे नाशिक हमरस्त्यावर टेम्पो क्रमांक MH 14 JL 4264 हा मंचरच्या दिशेने जात असताना रस्त्याने जाणारी दुचाकी अचानक आडवी आली आणि त्याला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये टेम्पो समोर असलेल्या टेम्पो चाशीला धडकून टेम्पो जागेवरच पलटी झाला. असे एकूण 3 वाहनांचे नुकसान झाल्याचे सांगण्यात आले. या दरम्यान दुचाकीस्वार आणि चाशी चालक वाहनांसह दोघेही निघून गेल्याचे सांगण्यात आले. जखमीमध्ये प्रशांत अशोक थोरात वय 21 राहणार मंचर थोरातमळा असे टेम्पो चालकाचे नाव असून त्याच्या शेजारी बसलेला मित्र शुभम सुभाष बागल वय 26 बागलमळा याचा जखमीमध्ये समावेश आहे. घटनास्थळी स्थानिक एकलहरे येथील युवकांनी भेट देऊन सदर टेम्पो सरळ करून जखमींना बाहेर काढले. पुढील उपचारासाठी जखमींना मंचर येथील खाजगी रुग्णालयात पाठवण्यात आले. रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांनी रस्त्यावर अपघात पाहण्यासाठी गर्दी केली होती. या गर्दीतून कोणीतरी सदर घटनेची माहिती रुग्णवाहिका चालक व मंचर पोलिसांना कळवल्यानंतर घटनास्थळी पोलीस आणि रुग्णवाहिका चालक दाखल झाले असून जखमींना उपचारासाठी मंचर येथे हलवण्यात आले. घटनास्थळी मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक राजेंद्र हिले, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर पठाडे यांनी भेट देऊन पंचनामा केल्याचे सांगण्यात आले.